2014-15मध्ये बंद झाली. त्याच्यानंतर MPIDची कारवाई झाली. MPIDची कारवाई महाराष्ट्रातल्या सर्व मालमत्ता त्याच्या ताब्यात घेतल्या त्या आदेशावर.
बस बस, उभं राहा. हां, हो, मग इकडे बघा फक्त आता.
उभा राहा, जरा जरा उभा राहा. काय बी नाही, मागं उभा राहायचं. सगळे पुढं या इकडे. असं उभा राहा, सगळे पसरून या.
अधिकाऱ्यावर कारवाई. समृद्ध जीवनची मालमत्ता कांता ब्रिजलाल मोदानी यांच्या नावाने झाली कशी याची चौकशी. सर्व समृद्ध जीवन पीडितांना न्याय. पैसा आमचा हक्काचा.
समृद्ध जीवन फुड्स इंडिया लिमिटेड, समृद्ध जीवन multistate multipurpose cooperative society limited, Pune या महेश मोतेवारच्या कंपनीमध्ये जो फ्रॉड झाला होता 2014मध्ये, डेक्कन पोलीस स्टेशन आणि चतुर्शिंगी पोलीस ठाणे पुणे येथे त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि ठेवीदाराच्या ठेवी मुदतपूर्तीनंतरसुद्धा परत करू शकत नाही म्हणून शासनानं त्याच्यावरती कारवाई करून 2 ऑगस्ट 2018 रोजी महाराष्ट्रातील सर्व मालमत्ता ज्या समृद्ध जीवनच्या आहेत, महेश मोतेवारच्या आहेत आणि त्याच्या सर्व संचालक मंडळाच्या, या सर्व मालमत्ता जप्त करण्यात आल्या ठेवीदाराच्या हितसंबंधी कायद्याअंतर्गत, MPID कायद्याअंतर्गत. आणि त्याचाच भाग म्हणून सर्व महाराष्ट्रातल्या मालमत्ता ताब्यात घेत असताना राज्य शासनाचं हे परिपत्रक आहे. त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने धाराशिव शहरामधील धाराशिव नगरपालिकेच्या हद्दीतील एक मालमत्ता आहे, घर नंबर 26/138/2, सिटी सर्वे नंबर 3134, सर्वे नंबर 236/1, 1075 चौरस फुटाचा हा बंगला आहे. हा बंगला समृद्ध फूड्स इंडिया लिमिटेडतर्फे विनोद पांडुरंग माळी यांच्या नावाने आहे. तो MPIDच्या यादीमध्ये जप्त करण्यात आलेला आहे. अजून MPIDची केस चालू आहे. आमच्या सर्व ठेवीदारांना कुठलाही एक रुपया मिळालेला नाही. परंतु आज रोजी नगरपालिकेमध्ये धाराशिवच्या याची चौकशी केली असता हा बंगला आता समृद्ध जीवन फूड्स इंडियाच्या नावे नसून तो कांता ब्रिजलाल मोदानी यांच्या नावानं आहे. मग हा बंगला त्यांच्या नावाने हस्तांतरित कसा झाला, याची विक्री कोणी केली, कोणत्या अधिकारी याच्यामध्ये शेण खाल्लं, याची चौकशी करण्यासाठी आम्ही नगरपालिकेमध्ये गेलो. परंतु नगरपालिकेनं त्याचं टॅक्स भरलेलं नाही म्हणून आम्हाला ते 8 अचं प्रमाणपत्र दिलं नाही. परंतु त्याच्या दप्तरी नोंद पाहिली असता कांता ब्रिजलाल मोदानीच्या नावानं ही नोंद आहे. तर अशा प्रकारे या सर्व गोरगरीब लोकांचा पैसा मिळणं बंधनकारक असताना आमच्या सर्व ठेवी परत मिळाव्या यासाठी या सर्व मालमत्ता ताब्यात घेतल्या असताना अशा प्रकारे फ्रॉड करून ह्या विक्री करणाऱ्या लोकांची चौकशी करावी आणि यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि या सर्व मालमत्ता परत घेऊन याची विक्री करून आम्हा सर्व लोकांना न्याय द्यावा. यासाठीच आम्ही आज धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्व समृद्ध जीवन पीडित लोक या ठिकाणी एकत्र आले आहोत.